हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण टक्केवारी काढूया. हां, बस बघा, लक्ष द्या, गणित वाचते मी. द सा द शे म्हणजे दर साल, दर साल दर शेकडा. दर साल म्हणजे दरवर्षी, दर शेकडा म्हणजे शंभराला किती? शंभराला हे बारा रुपये. हां, असे तर बारा रुपये शंभराला बारा टक्के व्याज दराने पन्नास हजार रुपये बँकेकडून घेतले तर दोन वर्षांचे व्याज किती होणार? व्याज किती? हा बारा टक्के याचा अर्थ शंभराला बारा रुपये तर पन्नास हजार रुपयाला किती? हा दर दर वर्षाचे पहिले काढायचे आपण, नंतर आपण दोन वर्षाचे काढायचे. हां, तर आपण पहिले एक वर्षाचे काढूया. तर दसा दशे म्हणजे दरवर्षी दर, हा दर बारा टक्के हा दर शेकड्याला. तर शेकडा म्हणजे शंभर. तर आपण शंभर म्हण शंभराला असे असं असलं ना की शंभर, शंभराला बारा रुपये असा त्याचा अर्थ. मग आपण काय करायचं, शंभराला बारा म्हणून शंभर खाली लिहून घ्यायचे आणि शंभराला किती रुपये व्याज आहे? बारा रुपये. शंभर रुपयाला बारा रुपये व्याज म्हणजे तुम्ही कोणाकडून जर शंभर रुपये घेतला हां तर तुम्हाला एकशे बारा रुपये पुन्हा द्यायचे आहेत. आलं लक्षात? तर आता गुणुले लिहूया. किती? हे पन्नास हजार रुपये हे गुणुले लिहायचे, पन्नास आणि हजार, एक दोन तीन चार. हां, पन्नास हजार म्हणजे एक दोन तीन अजून शून्य. हां, तर हे आपण पहिले व्याज करणार आणि नंतर आपण काय करणार, हे जे दोन वर्षांचे आहेत ते पुन्हा त्याच्यात आपण गुणुले करणार. दोन वर्षांचे करायचे आहेत ना, येणाऱ्या उत्तरात पुन्हा दोन गुणुले करायचे, मग दोन वर्षांचं भेटणार. पहिले आपल्याला इथपर्यंत केलं की एका वर्षाचं भेटणार व्याज. हां, तर आता आपण काय करणार, हां, ही दोन शून्य आहेत, आता तिरकस गुणाकार करायचा. हे किती आहेत? हे आपण शून्याला शून्य, ह्या शून्याला हे शून्य गेलं, ह्या शून्याला हे शून्य गेलं, एक राहिला. याचा अर्थ काय, बारा भागिले एक, ते एक आपण लिहित नाही म्हणजे इथे बारा राहिले, बरोबर. इथे किती आहेत? पन्नास, पाचशे आहेत. मग त्यांचा आधी आम्ही गुणाकार करणार आहोत. हां, कारण हे गणित सोडवतो आहोत ना, मग पाचशेचा गुणाकार. आता हे दोन शून्य राहिली ती पहिली आपण लिहून घेऊया. आता बाराने पाचला गुणूया, बारा पंच किती? साठ, ते लिहूया.
हे आपल्याला आपलं किती काय झालं, सहा हजार रुपये एक वर्षाचं व्याज झालं. हा पन्नास हजार रुपये घेतले ना, जर आपण एक वर्षाने दिले बँकेचे तर पन्नास हजार आणि सहा हजार किती होणार, छप्पन हजार आपल्याला द्यावे लागणार. पन्नास हजार त्यांची मुद्दल मेन अमाऊंट द्यावी लागते आणि सहा हजार व्याज. आता पण आपल्याला एक वर्षाने ना, आम्ही दोन वर्षासाठी घेतलं, मग दोन वर्षांचं किती होणार ते काढूया. बरोबर सहा हे तीन शून्य लिहूया, आणि हे तीन शून्य आणि सहा दुने बारा लिहूया. म्हणजे दोन वर्षांचं व्याज आपलं किती झालं, बारा हजार रुपये. तर हे बारा हजार रुपये झाले. आता आपल्याला दोन वर्षांनी व्याजच द्यायचं आहे की मुद्दल द्यायची आहे ते काय सांगितलं नाही, फक्त व्याजच विचारलं. मी लिहिलं गणित पण व्याजच विचारलं. जर हे त्यात लिहिलं की दोन वर्षांनी आपल्याला द्यायचे आहेत तर सगळे बँकेला एकूण किती द्यावे लागणार, हां पूर्ण अमाऊंट किती द्यावी लागणार, तर कसं होणार, बारा हजार आणि ते पन्नास हजार, पन्नास आणि दहा साठ आणि दोन बासष्ट, बासष्ट हजार आपल्याला एकदम द्यावे लागणार बँकेला. बघा कर्ज घ्यायचं की नाही ते. म्हणून जेवढं आहे आपल्याकडे त्याच्यातूनच भागवायचं असतं. पण अशी वेळ येते कधीतरी मुलांची फी वगैरे भरताना काढावे लागतात पैसे, तर असं आहे. हां, अजून काय, चला एवढंच असू दे. बाकी अजून थोडं थोडं आपण शिकूया, हे समजून घ्या तुम्ही. हां, टक्के म्हणजे काय, हां बारा टक्के म्हणजे शंभराला बारा म्हणजे काय, तर शंभरातून बारा रुपये जाणार. शंभर रुपये नाही, शंभरातून बारा नाही, शंभर रुपये आणि आणखी बारा रुपये जर आपण कोणाकडून बारा टक्क्यांनी घेतले तर त्याला आपण शंभर रुपये पण देणार आणि आणखी बारा रुपये, मग एकशे बारा रुपये देणार, फक्त शंभर घेतला तरी बारा टक्क्याने असले तर. हां, आजूबाजूला कोणतरी तीन टक्क्याने पाच टक्क्याने असं देतात एक एक महिन्यासाठी. हां, तीन टक्क्याने असले तर शंभराला तीन तीन टक्के तीन रुपये, पाचशे घेतलात तर किती होणार, हां बघा पाचशे शंभराला तीन रुपये लागतात, घ्यावे लागतात बाळांनो असे. हे शून्य गेली दोन, हे दोन शून्यांना पात्रिक पंधरा रुपये, पंधरा रुपये आणि हे पाचशे रुपये त्यांचे द्यायला पाहिजेत परत. द्यायला नको की नको, हवेत की नको. कोणाचे जर आपण घेतले पाचशे रुपये दोन चार दिवसांसाठी तरी महिन्याचं व्याज द्यावं लागतं, होय ना. मग हे पंधरा रुपये, पाचशे पंधरा रुपये त्याला द्यावे लागतात. हे राहू दे, हे वेगळं मी आपलं सांगितलं व्यवहारिक ज्ञान मिळावं म्हणून, नॉलेज. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.